एकोणीस तारखेला आपली राजेंची जयंती आहे. आपण ती दरवर्षीप्रमाणे गेले आता पाच सहा वर्ष झाले आपण मोठ्या प्रमाणात न भूतो न भविष्यती असा पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशाबाहेरही आपली सोलापुरातली ही जयंती खूप मोठ्या प्रमाणे आणि नावाजलेली असते. नाव घेतात आपलं सगळं. आणि जो पाळणा आपण म्हणतो तो पाळणा पण आता प्रत्येक कार्यक्रमामध्ये कॉलेजमध्ये असेल किंवा कुठे असेल तर त्या पाळण्यावर नाटक, डान्स वगैरे होतात. तर हे खूप छान वाटतं की आपल्या राजेंचं पाळण्यावर किती छान सगळेजण हे करतात, नाटक वगैरे करतात. तर मला अजून एक सांगायचं की त्या दिवशी नवी पेठेतनं पण काही महिला येतात, पण तिथं इतकी पुरुषांची गर्दी असते की समोर महिलांना यायला जागाच नसते, तर त्या पाठीमागेच अडकलेल्या असतात. तर ते तेवढं पुरुषांनी महिलांना जागा करून द्यावी आणि हे समोर जागा करून द्यावी त्यांना, म्हणजे त्या येतील.
हॅलो, हां सर. तिथं डाळिंब यार्डला, डाळिंब यार्डला, डाळिंब यार्ड.
आणि मला एक सांगायचं की आपण आपण आता आपण सगळ्या जणीच तिथं हे करणार आहोत, तर आपल्या आता शेजारच्या वगैरे मैत्रिणींना वगैरे सगळ्यांना लवकर दहा पर्यंतच यायला सांगायचं, कारण अकराला बरोबर सुरू होणार, मग त्यानंतर येणार, तेवढ्यात पाळणाही संपून जाईल आणि आपल्याला जो देखावा आहे किंवा राजेंचा पाळणा आपल्याला म्हणता येणार नाही.
हां हां. सोनूच येतो म्हणजे सोनू. हां, दुपारी येतो म्हणजे. सांगतो सांगतो.
म्हणून मैत्रिणीला सांगायचं गर्दी असते तर दहा वाजताच घरातनं निघा, म्हणजे बरोबर इथं अकरा पर्यंत त्या पोहोचतील आणि वेळेत जागेवर वगैरे जाऊन बसतील, म्हणजे धक्काबुक्की होणार नाही.
जय जिजाऊ. मध्यवर्ती छत्रपती मंडळातर्फे आपण शिवाजी महाराजांची जी जयंती मोठ्या प्रमाणात करत आहोत, त्याच्यासाठी एक महिलांचा पाळण्याचा तर कार्यक्रम रात्री अकरा तारखेला होणारच आहे, परंतु सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता महिलांची अगदी मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे. तरी सर्व महिलांना, सोलापूरच्या महिलांना मी एक आव्हान करते की सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ह्या रॅलीमध्ये भाग घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
पारंपरिक वेशभूषेमध्ये
पारंपरिक वेशभूषेत आहे ना?
पहिल्यापासून.
मी तर विचार.